नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत, म्हणायला फक्त मजेत आहे बरं का. तर आजचा जो व्हिडिओ आहे खास सगळ्या माझ्या वडीलधाऱ्या मंडळींसाठी आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणारच पुढं मी असं का बरं म्हणते. आत्ताच पाठीमागं तृप्तीश पप्पांचं रॉड काढलाय पायातला आणि म्हणजे आता बऱ्यापैकी ते क्लिअर झाले आहेत, ते क्लिअर झाले आहेत. आणि माझे सासरे जे आहेत त्यांना ॲडमिट केलेलं आहे, हे बघा या ठिकाणी. तर ॲडमिट करायचं कारण असं आहे की ते जेव्हा आजारी होते त्यांचं पाय दुखत होता त्यावेळेस त्यांनी सांगितलं नाही. तर पूर्ण आहे तुम्हाला मी सांगते थोडक्यामध्ये. ज्यावेळेस तृप्तीच्या पप्पांच्या पायातला रॉड काढला त्यानंतर एक दोन दिवसातच आमची सुट्टी झाली, आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर पाऊस चालू झालेला होता आणि त्याच्यात ह्या वल्ल्यामध्ये दूध घालायला गेलेले असताना माझ्या सासऱ्यांचा थोडासा पाय लचकला, पायरीवरून ते घसरून नॉर्मली पडलेला चकला, ते म्हणे लचकलाय. तर त्यावेळेस त्यांनी एवढं लक्ष दिलं नाही. आता कसं जुन्या लोकांचं म्हणणं असतं असं का आम्ही तुमच्यापेक्षा जास्त उन्हाळे बघितलेले आहेत, आम्ही तुमच्यापेक्षा लय कष्ट केलेले आहेत, आमच्यामध्ये सहनशक्ती जी आहे ती तुमच्यापेक्षा भरपूर प्रमाणात आहे. तुम्हाला एवढी एवढी सुई टोचली, एवढा दगड टोचला, तुम्ही आठ दिवस हातपाय पाय धरून बसत, आयो बाबो मला टोचले मला लागले. तर ह्या कारणामुळं आणि त्यांनी अंगावरती काढलं हे दुखणं, त्यांनी काही घरात मला सांगितलंच नाही. आता त्यांना हा पण प्रश्न पडला होता की ऑलरेडी तृप्तीच्या पप्पांचं पायाचं ऑपरेशन झालंय, तर सगळी कामाची जबाबदारी जी आहे ती माझ्यावरती आलेली आहे. तर त्यांना असं वाटत होतं की त्यांच्या सुनावरती लय कामाचं लोड येऊ नये, त्याच्यामुळे त्यांनी ही गोष्ट माझ्यापासून लपवली का माझा पाय लय लचकलाय आणि मला तो दुखतोय. त्याच्यात एक दोन ते तीन दिवसानंतर ते गाडीवरून पडले. ही गोष्ट पण त्यांनी मला सांगितली नाही तोपर्यंत, जोपर्यंत जास्त झालं नाही. आणि गाडीवरून पडल्यामुळं काय झालं म्हणजे एवढं काही लागलं नव्हतं त्यांना, पण नॉर्मली आपण मार लागल्यानंतर कसं आपलं रक्त वगैरे गोठतं, तर असं नॉर्मली घोट्याच्या थोडंसं पुढं तळपायाला थोडंसं रक्त गोठलेलं होतं. आणि हे रक्त गोठलेलं त्यांनी मला सांगितलंच नाही की मी गाडीवरून पडलोय. फक्त म्हणे म्हटलं अहो नाना लंगडताय काय, तर ते म्हणे माझा थोडा पाय लचकलाय. म्हटलं तरी एकदा दवाखान्यात जाऊन नॉर्मल सूज आलेली होती दोन तीन दिवसामध्ये. ते काय दवाखान्यात जायला तयार नव्हते. नाही नाही म्हणे होईन बरं, त्याला मलम लाव, घरीच आपले जुने उपचार करा, हे करा ते करा. कशाचं काय, पाय पूर्ण टम सुजला. एक चार दिवसानंतर मी बघितलं, म्हटलं लचकल्यानंतर एवढा दिवस तर काय दुखायला पाहिजे नाही. मग बघितलं ते रक्त गोठले, तर ती साईडनी जागा जी आहे ती पिकली होती. चार दिवसांनी पण त्यांना बळच दवाखान्यात चाला म्हटलं. दवाखान्यात गेल्यावर त्यांनी काय नाही म्हणे मी माझा मी जाऊन येतो. ते दवाखान्यात जाऊन आले, एक इंजेक्शन घेऊन आले आणि त्याच्यावरतीच त्यांनी थांबून घेतलं. बस म्हणे आता होईन बरं, एका एका कुठं बरं होतं का, हे असे कितकं दुखणे पाहिले म्हणे आम्ही. वडीलधाऱ्या मंडळीने एकच सांगणे दादा हो, आम्हाला सगळं मान्य आहे, तुमच्यामध्ये आमच्यापेक्षा कैक पटीने सहन करण्याची क्षमता जी आहे ती भरपूर आहे. तुम्ही आमच्यापेक्षा जास्त कष्ट केलेले, आमच्यापेक्षा जास्त उन्हाळे तुम्ही खाल्लेले, पण काय आहे ना आत्ताची परिस्थिती पहिल्यासारखी राहिलेली नाही दादा हो.
म्हणजे आत्ताचं खाणं पण तसं नाही आणि सध्याचं वातावरण पसंत पण त्यावेळेसारखं नाही, तुमच्या काळातल्यासारखं. आत्ताच आत्ता असं आहे की एवढंसं जरी दुखणं असलं आणि लवकर जर लक्ष दिलं नाही तर ते जास्त होतं. आता तुम्ही म्हणता मॅडम तुम्ही एवढं का बरं भरडपट्टी सांगू राहिल्या, त्याचं कारण असं आहे ते जे नॉर्मल एवढंसं लागलेलं होतं ना त्याचं इन्फेक्शन इतकं वाढलंय की आज माझ्या सासऱ्यांना म्हणजे आमच्या नानांना ॲडमिट करायची वेळ आलेली आहे. हा पाय जो आहे हा पूर्ण गुडघ्यापर्यंत त्याची सूज चाललेली आहे. त्यांनी लवकर घरी सांगितलं नाही की हा मला दुखतंय, मला त्रास होतोय. पाय सुजलेला असताना पण ते त्याच्यावरती चालत होते, लवकर लक्ष दिलं नाही. आणि बळच एक सात दिवसानंतर त्यांना म्हटलं आज पाय जरा अति सुजलाय, तुम्ही माझ्या संग काही करून दवाखान्यात चला. ज्यावेळेस आम्ही हॉस्पिटलला आलो तर पायाला पूर्ण इन्फेक्शन झालेलं होतं. म्हणजे अक्षरशः हा जो पाय आहे इथं सगळीकडं पू झालाय मंडळी, हे बघा. आणि काल त्यांना ॲडमिट केलंय पी एम टीला. कसं आहे वडीलधाऱ्या मंडळींना एक सांगणं आहे, आम्ही तुम्हाला सगळी सहानुभूती देऊ शकतो, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आम्ही सगळी तुमची काळजी घेणार आहे. पण असं काही दुखणं झाल्यानंतर तुम्हाला जो होणारा त्रास आहे तो आम्ही वाटून घेऊ शकत नाही, तो तुमचा तुम्हालाच सहन करायचा आहे. त्याच्यामुळे दादा हो, तुम्हाला एवढासा जरी खडा टोचला ना, कृपया करून तुमचे जे मुलं बाळं सुना लेकी असतील त्यांना सांगा का मला दुखतंय, मला दवाखान्यात जायचंय. तुम्हाला आम्हाला नसलं सांगायचं तरी पण तुमचं तुम्ही दवाखान्यात जा. थोडक्यात असताना जर लक्ष दिलं असतं तर आज एवढं मोठं वाढलं नसतं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ती म्हणे जगामध्ये मंडळींनी कोणा दोन व्यक्तीपासून कधी खोटं बोलायचं नाही, काहीच लपवायचं नाही. पहिले म्हणजे वकील आणि दुसरं म्हणजे डॉक्टर. आमच्या नानांनी दुसरी गोष्ट चूक केली, डॉक्टरांपासून लपवलं. ते काय, त्यांनी डॉक्टरांना सांगितलंच नाही ते गाडीवरून पडले, ते म्हणे पायरीवरून माझा पाय लचकलाय. त्याच्यामुळे त्यांना लचकल्यावर चमक भरल्यावर जे ट्रीटमेंट दिली जाते तीच ट्रीटमेंट दिली गेली. त्याच्यामुळे कुठं लागलंय काय लक्ष दिलं नाही, असा प्रॉब्लेम झाला. आणि लक्षात आल्यानंतर हे सगळं पुढं वाढून बसलेलं आहे. आता त्यांचा आराम चालू आहे, झोपले, त्यांना औषधं वगैरे दिली आहेत, ते साफ करताय आता रोज, कारण जो भाग खराब झालाय तो क्लिअर करणं गरजेचं आहे, नाहीतर पूर्ण पाय जो आहे तो कामातून गेला असता. लवकर बघितलं म्हणून, लवकर म्हणजे हे पण भरपूर उशीर झालाय. पूर्ण हा जो पंजा आहे ह्या पंजाला पूर्ण सेप्टिक झालंय. त्यांनी जर लवकर सांगितलं असतं तर एवढ्याशा जागेमध्ये ते कव्हर होऊन गेलं असतं.